शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! ना कुणाच्या विरोधासाठी, फक्त आमच्या हक्कासाठी. ना कुणाच्या विरोधासाठी, फक्त आमच्या हक्कासाठी. अरे ना कुणाच्या विरोधासाठी, फक्त आमच्या हक्कासाठी. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती संभाजी महाराज की जय! महाराज की जय! रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी!
एक मराठा, एक मराठा, मराठा हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक
लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा, शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ!
जय! जय! जय शिवराय!
जय छत्रपती महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय शिवराय! जय! जय!
ना कुणासाठी,
ना
फक्त आमच्या हक्कासाठी,
विरोधासाठी,
फक्त आमच्या हक्कासाठी, फक्त आमच्या हक्कासाठी,
ना कुणाच्या विरोधासाठी,
विरोधासाठी,
फक्त आमच्या हक्कासाठी,
ना कुणाच्या विरोधासाठी,
फक्त आमच्या हक्कासाठी.
संदर्भात संघर्ष योद्धा Manoj Jarange Patil साहेब यांनी जो उपोषणाचा लढा चालू केलेला आहे, त्या लढ्याला पाठिंबा देण्याकरता करमाळा तालुक्यातील सकल मराठा समाज यांच्या सहकार्याने सोबत घेऊन आम्ही आदरणीय शंभूदादा जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व मराठा समाजाचे युवक मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी करमाळा तालुक्यातून एक 60 ते 65 फोर व्हीलर गाड्या घेऊन मोठ्या उत्स्फूर्तपणे निघत आहोत.
मी पर्सनली बाकीच्यांचं सांगण्यापेक्षा माझं वैयक्तिक मत असं आहे की जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी केलेलं आहे आणि आजची परिस्थिती पाहता तर मराठा समाजाबद्दल आणि मराठा समाजामध्ये लोकांमध्ये जागरूकता झालेली आहे. आरक्षणाची गरज त्यांना शिक्षणामध्ये त्यांनी त्यांचा अजेंडा ही स्पष्ट केलेला आहे. कोणताही राजकीय हेतू त्यांनी मधात कधीच ठेवलेला नाही.
काही पातळीवर लोकांनी त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, पण आज वास्तविकता पाहता तसं काही दिसून येत नाही. म्हणून त्यांना पाठिंबा देण्याला सर्वजण राजी झालेले आणि आम्ही सुद्धा करमाळा तालुक्याच्या वतीने सर्वजण कोणताही पक्ष गट न पाहता त्यांना पाठिंबा देण्यासाठी जाणार आहे.
महाराष्ट्र
सॉरी, माझा प्रश्न नाही काय.
मराठा फॅक्ट
म्हणजे इतर समाजातनं भेटायला गेलेले मराठा समाज जे त्यांचा त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे.
नाही ना, मराठा समाजाचे तरी पर्सनली.
आज आम्ही युवकांच्या आणि मराठा समाजाच्या भविष्यासाठी चाललेलो आहे. आम्ही इथं काय कोणती बॅनरबाजी किंवा हे केलेलं नाहीये. आदरणीय दादासाहेब लबडे आणि सागरभाई दौंड यांनी हा करमाळा तालुक्यात आपण सकल मराठा सगळे सोबत मिळून जाऊ आणि मला आमंत्रित केले. ह्याच्यात काय मी स्वतः कधीच त्यांना मी म्हणलो नव्हतो. चांगला मुद्दा आहे आणि युवकांना सुद्धा वाटतं की आरक्षण त्यांच्या शिक्षणासाठी गरजेचं आहे, त्यासाठी आम्ही सगळेजण मिळून चाललेलो आहे. पण राजकीय दृष्टिकोनाने तिथं जाणं म्हणजे चुकीचं आहे. जरांगे पाटील साहेबांनी पण कधीत कधी राजकीय दृष्टिकोन आणला नाही. ते वैयक्तिक भाग वेगळा की त्यांना राजकीय दाखवण्याचा हेतू केला, पण अजून तर तसं काय आढळून आलेलं नाहीये. प्रशासनाला फक्त विनंती असेल की आम्हाला आरक्षणामध्ये त्यांनी सपोर्ट द्यावा.